शिवाय नको रे आधी थांब. हा मित्रांनो, आता आम्ही मुन्यार म्हणजे मुन्नार बोलते तिथून आम्ही म्हणजे केरळमधून आता तमिळनाडूत आलेलो आहे. जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर आलेले आहेत. तमिळनाडू आता आल्यानंतर हे आता बघा जेवायचं नियोजन चाललंय. तर ह्या ज्या चपात्या आहेत ते पुढं दाखव रे एखादा.
पुढं दाखव रे.
हो, एक पुढं दाखव. तंत्रज्ञान कुठपर्यंत गेलंय. चपात्याचं डायरेक्ट कच्च्या चपात्या इथं डायरेक्ट. यानंतर आम्ही तवा घेतला, भाजायचं काम चालू आहे.
ओके, बाजून धरत.
आता एका एकाला विचारलं तर सागर भाऊ पहिल्यांदा म्हणले माझ्या सा साईडला काढून ठेवा. म्हणलं एखाद दोन खाते पण.
सर, चपाती बी घरच्या चपातीपेक्षा एकदम मुलायम आहे बघा. चपाती एकदम भारी, एकदम क्वालिटी चपाती.
हात नको लावू, हात नको लावू, तुझ्या सहा बाजूला काढू.
कळलं का? तो या सहा बाजूला.
म्हणजे असं म्हणायचं तुम्हाला का घरच्या चपात्या मुलायम होत नाही?
नाही,
नाही, असं म्हणायचं का?
नाही, सध्या चपातीची आठवण म्हणजे आठ दिवस झालं ते चपाती खायला भेटलं नाही.
भातावरच आहे.
भातावर. आता यांचं नियोजन हे दाखव एकदा. हे बघितलं का? टोमॅटो, बटाटा, फ्लावर गोड थांब, कांदा, अं, कोशिंबीर. आणि इकडे सागर भाऊला एक काम दिलं
ए, बस का कांदा, ए.
वाटाण्याचं. ए, तुम्ही तिकडे बोल नका दोन मिनिटं. वाटाणे सोलायचं काम दिलं ते ऍक्च्युली मला एक सांग, आपण किती राज्य ओलांडले?
आपण सात राज्य ओलांडले, पण भातच खातोय. आता आता इथून पुढे तीन राज्य ओढली तो घरी जातो.
टोटल दहा राज्य.
दहा राज्य होते.
म्हणजे ऍक्च्युली आम्ही चार पाच राज्यात खेळतोय, पण जाताना वेगळे राज्य लागले, तीच फिरून परत कंटिन्यू लागायला लागले.
हा.
आपण कसं कसं आलो म्हणजे?
आपण आता पहिलं कर्नाटकमध्ये घुसलो, महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये घुसलो.
महाराष्ट्र. कर्नाटक.
परत तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कन्याकुमारी.
तेलंगणा, केरळ.
तीच के-
हा, केरळ, केरळ, परत आता आपण एक आता पाच दहा मिनिटापूर्वी परत तामिळनाडू.
तामिळनाडू.
तमिळनाडू आलो. आता परत जायचं.
परत कर्नाटक.
आता परत कर्नाटकमध्ये घुसणार, परत मग गोवा राज्य.
बरं, आपल्याला ते शिवशंकराचं काय बघायचं म्हटलं?
मुरुडेश्वर.
मुरुडेश्वर सागर एक समुद्र किनारी, ते एकदम नंबर वन असं आहे.
आणि कोणतरी सांगितलं गोकर्ण काय ते एक.
गोकर्ण महाबळेश्वर त्याच्या पुढे, म्हणजे त्या रोडवरच आपल्या.
ते पण आम्हाला बघायचंय.
ते पण करावं.
तर ह्या ह्या आज आम्ही संध्याकाळचा मुक्काम उटीमध्ये. तर आमचं आता हे जेवणाचं नियोजन आहे. तर हे सगळं एकदा एकदा हे झालं ना, एवढा ही दोन माणसं जी लुकडे माणसं आहेत आमच्याकडे बऱ्यापैकी तब्येतवान, त्यांना कायम भूक लागते.
पांडुभाऊ, हे दोन द्या बरं.
मारायला लागले ते पार.
हा?
माराय.
इत- हा, म्हणजे इतके इतके
ही दोन ह्यो तो बावड्या आणि ते पानतात.
त्यांचं काय झालंय त्यांचं काय झालंय आगापेक्षा बोकाच मोठा झाला.
काय झालंय?
नुसते काय नुसते खाऊ खाऊ करते ते.
काज बदामवरची.
मला तर भूक लागल्यामुळे मळमळ होत होती.
हा?
भूक लागल्यामुळे मळमळ होत
तुझं तर काय बाबा हा?
आपण किती आलो? पंच्याहत्तर म्हणजे आपण ऐंशी किलोमीटर आलो आपण घाटात.
हो, इकडे द्या, इकडे द्या, ती बारक बारक द्या.
त्यांना भूक लागली नाही, खायची खायची.
ते काय ऍक्च्युली गाठात असं फिरल्यासारखं व्हायचं. एवढाच माणूस दम धरून आहे आतापर्यंत किती जागा सोडित नाही. ते का असं वाळायला लागल्यासारखं चिकटलेला आहे त्या जागेला.
होय सर.
ते फक्त म्हणतो इकडून इकडं होतोय. होय.
हा, खरंय ना.
खरंय ना.
नाश्ता एवढे पैसे ते नुसते ह्याच्यातच घातलं बिस्किटावरी.
बरं आहे ना.
चला नाश्ता काय.
सरकारी ख- कोणी काही म्हणण्यापेक्षा काही झालं सरकारी खर्चाचं.
म्हणजे हे जंगलातच म्हणत होते जेवण करायचे.
हा.
जंगलातच म्हणायचे, पण इथपर्यंत आणलं
आणि सरकारी खर्चातली एखादी गोष्ट घेतली, ती खायची जरी इच्छा जरी नसली तरी तिला सुट्टी नाही अजिबात.
सर, सर, एक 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 वेळेस.
हा.
नाथ थोडा चपाती कुठे बनवू बाजू नाथ थोडा.
नाही मोठं भाऊ पोरगीच पाहिजे होता.
याचा तर दुसराच चालला आता.
ए, फोटो काढतो, इकडे बघा.
मग ते काय सगळं असतं.
जेवायचं आता होत आलंय.
काय नाही, दोन मिनिटात भाजून देतो मी तुम्हाला सगळ्या चपाती. सर साईडला.
हे आमचं मेनू.
हा, चालणार नाही काय नाही.
प्रोसेस घरचे लय वराड द्या.
तू थांब की.
चपात्या पण फायनल होत राहिल्यात. म्हणजे आमचे काही जण जेवलेत आणि ही
जाळणार नाही.
त्यांना मला बघायचे त्या मामांना.
बाकीचे जेवून झालेत.
काय बरं, पटापटा बघा.
हे असं आमचं आत्तापर्यंत रुटीन चाललंय. आता मी जेवायला बसतो.
आवाज येतोय का?